जेवढी तीव्र भावना या प्रकरणामध्ये आमच्या सर्वांचीच होती, आता त्यात आरोपी अटक झाले, त्याच्यात SID नेमलेली आहे. CID नेमल्यानंतर आता याच्यामध्ये फार शेवटपर्यंत याचा तपास होणार आहे. कोण होतं, काय होतं, आदल्या दिवशी जो गुन्हेगार आहे तो आणि त्याचा भाऊ आणि एक पोलीस ऑफिसर हॉटेलमध्ये चहा पित असतानाचा एक व्हिडिओ समोर आलेला आहे आणि तो व्हिडिओही सगळ्या चॅनलवर बघितलेला आहे की ह्या सगळ्या गोष्टीचा तपास आता या तपास यंत्रणेनं काढणं गरजेचं आहे.
काही आरोपी अजूनही मोकाट आहे.
मकोका लावण्यात आलेला आहे आणि गुंडगिरी कुठेतरी संपवायची असे
नाही, यामध्ये मोकोका लावण्याच्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी जे काही बोलले, या प्रकरणातच मोकोका लावायचा आहे का आणखीन असे प्रकरणं बीड जिल्ह्यामध्ये आहेत ज्या खऱ्या लोकांना मोकोका त्याही ठिकाणी लागला पाहिजे, या भूमिकेचा मी आहे. पण आत्ता जे काय माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी निवेदन या गोष्टीवरती केलेलं आहे, त्यामुळे स्वाभाविकच सर्वांचं समाधान यात झालेलं आहे.
विरोधक कुठेतरी आरोप करत आहे, आपलं नाव त्याशी जोडत आहे.
बघा, माझ्या आरोपाशी माझ्या नावाशी जोडणं, तसा आरोप करणं या सदनामध्ये अनेकदा असे प्रकार घडलेले आहेत. त्यामुळे शेवटी पोलीस तपासणारच आहे, पोलीस यंत्रणा त्यामध्ये आहे. आता त्यांनी ही केस पण CIDकडे दिलेली आहे. ह्या सर्व गोष्टी म्हणलं ना मी आपल्याला की दूध का दूध पाणी का पाणी निघणार आहे.
अंबादास दानवेंनी म्हटलं की वाल्मिकांना नागपुरातच आहे आणि ज्या पद्धतीनं SureshDhas म्हणतायत की आका त्यांचा शोध घ्यावा.
एक लक्षात घ्या, विरोधी पक्ष नेत्यांनी काय बोलावं हे मला सांगता येत नाही, पण त्यांनी हे जरी सांगितलं असतं किंवा नेमकं वाल्मिक कराड नागपुरात कुठं आहे तर तेही पोलिसांनी काम केलं असतं आणि त्यांना अटक केली असती.
तुम्ही या घटनेकडे कसं पाहता? तुम्हाला काय वाटते, काय कारवाई झाली पाहिजे?
हे बघा, या घटनेमध्ये ज्यांनी कुणी या आरोपींनी जशा पद्धतीने संतोष देशमुखांची हत्या केलेली आहे त्यांना फाशी झाली पाहिजे, ही माझी स्पष्ट भूमिका.
नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत धनंजय मुंडे हे लाईव्ह आहेत आणि त्यांनी त्यांच्या भूमिकेतून सांगितलं की आपल्या मुख्यमंत्र्यांनी जे निर्णय घेतले, जे म्हणजेच की आपल्या santosh deshmukh यांचा खून झालेला आहे, तर ते त्यांनी त्यांच्या भूमिकेतून स्पष्ट केलं की वाल्मिक कराड हे माझ्यासोबत राहतात, परंतु माझा तसा त्यांच्याशी काही संबंध नाही आणि आमचे फोटोही व्हायरल करत आहे, तर त्याच्याही असे काही निगडीत नाही, असेही त्यांनी त्यांच्या भूमिकेतून सांगितलं. आणि असेही खूप महाराष्ट्रामध्ये खून झालेले आहेत असंही त्यांनी त्यांच्या भूमिकेतून स्पष्ट केलेलं आहे. आणि त्याच्यावरच न्यूज आणि मीडिया हे सर्व प्रकारचे आक्षेप घेत आहेत आणि आपल्या मुख्यमंत्र्यांनी एक महत्त्वाचा एक निर्णय घेतलेला आहे, तेही त्यांनी स्पष्ट केलं आणि सांगितलं. तर अशाच प्रकारे आपल्या चॅनलवर न्यूज येत राहतात, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.